माननीय राज्य मागासवर्ग आयोगाच्या निर्देशानुसार तसेच माननीय जिल्हाधिकारी latur वर्षा ठाकूर घुगे व SDO Shobha Devi Jadhav तसेच माननीय तहसीलदार निलंगा यांची सगळ्या मार्गदर्शन आणि सूचनेनुसार एकूण निलंगा तालुक्यातील राज्य मागासवर्ग आयोगाच्या निर्देशानुसार आता सर्वे सुरू करण्यात आलेला आहे. दिनांक 23 तारखेपासून निलंगा तालुक्यातील शहरी भागात आपण एकूण 83 प्रगणक आपण नेमलेले आहेत आणि त्या म्हणजे शहरी भागातील एकूण 3293 पेक्षा जास्त कुटुंबाचे आपण सर्वेक्षण करणार आहोत. तसेच ग्रामीण भागात आपण एकूण 1169 एवढे प्रगणक आपण नेमलेले आहेत आणि एकूण 47,987 पेक्षा जास्त कुटुंबाचा सर्वे आपण ह्या येत्या 31 तारखेपर्यंत पूर्ण म्हणजे करणार आहोत. तसेच निलंगा तालुक्यासाठी आपण एकूण 1252 प्रगणक नेमून एकूण 51,280 पेक्षा जास्त कुटुंबाचे सर्वेक्षण हे आपण पूर्ण करणार आहोत. दिनांक 23 तारखेला पहिल्या दिवशी आपण सर्वेक्षणाला सुरुवात केली तर त्या दिवशी 2332 इतक्या कुटुंबाचे आपण सर्वेक्षण पूर्ण केलेले आहे आणि दिनांक 24 तारखेला 10,038 एवढ्या कुटुंबाचं सर्वेक्षण आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे जवळपास 2 दिवसात आपलं 13,000 एवढ्या कुटुंबाचं सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित आता जे 40,000 कुटुंबाचा अजून सर्वे राहिलेला आहे तो आपण निश्चितच 31 तारखेच्या पूर्वी संपूर्णपणे करूत अशी मला त्याची खात्री वाटते. आणि यानंतर पण जर कोणी अजून काही राहिलेले असतील किंवा ज्याचं सर्वेक्षण झालेलं नाही अशांची माहिती आपण तलाठी, त्याच्यासाठी पर्यवेक्षक जे नेमलेले आहेत त्यांच्याकडून घेऊन आणि सर्व लोकांकडून याची माहिती उपलब्ध करून घेऊन त्यांचं देखील आपण सर्वेक्षणाच्या पूर्वी सगळं काम निलंगा तालुक्याचं पूर्ण करून घेणार आहोत. तसेच निलंगा तालुक्यातील मौजे लांबोटा या गावामध्ये ज्या आपल्याला कुणबी मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा अशी जी नोंद आपल्याला उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडील गाव नमुना नंबर 33 आणि 34मध्ये सापडलेल्या आहेत, तर त्यांची वंशावळ जुळून त्यांचे सर्वे नंबर आणि गट नंबर याची आपण माहिती घेऊन आणि त्यांची वंशावळ त्यानुसार टिपणी बुकामध्ये त्यांच्याकडून ज्या मोडी लिपीमध्ये ज्या नोंदी आहेत त्यानुसार सर्वे नंबर आणि गट नंबर हे निश्चित करून त्याच्यानुसार आपण वंशावळ जुळून आपण लांबोटा गावात माननीय शोभादेवी जाधव उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्या हस्ते काल एकूण 20 प्रमाणपत्र मराठा कुणबी, कुणबी मराठा या जातीचे आपण वितरित केलेले आहेत. आणि यानंतर देखील ज्यांच्याकडून अर्ज आपल्याकडे प्राप्त होतील संबंधित गाव गावातील एक जाधव आणि देशमुख या कुटुंबातील जेवढे जण अर्ज या कार्यालयात निलंगा तालुक्या तहसील कार्यालयात किंवा SDO मार्फत दाखल करतील तर त्यांना पण आपण जात प्रमाणपत्र आगामी काळात वाटप करणार आहोत.